सध्या आपले shirur एक शैक्षणिक केंद्र बनू पाहत आहे, कारण पुणे मुंबईप्रमाणेच शिक्षणाच्या विविध संधी आता शिरूरमध्येच उपलब्ध होत असल्याने पुणे मुंबईसारख्या ठिकाणी जाण्याची गरज विद्यार्थ्यांना राहिलेली नाही. 11वी व 12वी, मग ते स्टेट बोर्ड असो अथवा CBSE board, तसेच JEE अथवा NEET, एवढेच नाही तर NDA, MHT-CET यांसारख्या एक्झामची तयारी आता शिरूरमध्येच राहून करता येणार आहे. कारण शिरूरमधील निर्माण प्लाझा परिसरात असणाऱ्या मोशन NEET Science अकॅडमीने पुणे मुंबईसारख्या सर्व सुखसुविधा विद्यार्थ्यांना एकाच छताखाली उपलब्ध करून दिल्या आहेत. इथे 11वी 12वी सायन्सच्या इंटिग्रेटेड तसेच रेग्युलर बॅचही सुरू असतात. विद्यार्थ्यांना प्रभावी शिक्षण देण्यासाठी डिजिटल बोर्ड सुविधा तसेच अभ्यासासाठी प्रिंटेड मटेरियल आणि विस्तीर्ण अशी लायब्ररीची सुविधाही उपलब्ध करून दिली आहे, ज्या ठिकाणी प्रत्येक मुलावर वैयक्तिक लक्ष दिले जाते. शिवाय विद्यार्थ्यांकडून अभ्यास करून घेतला जातो. विद्यार्थ्यांसाठी स्वच्छतेच्या संपूर्ण सुविधाही इथे पाहायला मिळतात. तसेच लायब्ररीमध्येही काही संदर्भ ग्रंथ ठेवण्यात आले आहेत, जेणेकरून विद्यार्थ्यांच्या ज्ञानात अधिक भर पडावी. JEE, NEET, MHT-CET यांसारख्या एक्झाममध्ये अकॅडमीने दिलेला रिझल्ट प्रशंसनीय आहे. अनेक अकॅडमीजमध्ये JEE, NEET, MHT-CET केवळ याच गोष्टींवर फोकस केला जातो. मात्र मोशन NEET ही एकमेव Science अकॅडमी अशी आहे जिथे या परीक्षांव्यतिरिक्तही अजून कोणत्या क्षेत्रात करिअरच्या उत्तमोत्तम संधी उपलब्ध आहेत या संदर्भात विद्यार्थ्यांना माहिती पुरवून मोलाचे मार्गदर्शन केले जाते. इथे केवळ शिक्षणच दिले जात नाही, तर मुलांचा सर्वांगीण विकास व्हावा म्हणून भविष्यात त्यांच्यापुढे काही प्रश्न उद्भवलेच तर ते कसे सोडवावेत, आयुष्यातील संकटांना कसे सामोरे जावे, मनोबल कसे वाढवावे, विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास कसा निर्माण करता येईल यावरही लक्ष दिले जाते.
नमस्कार. माझं नाव डॉक्टर मिनल जाधव, संचालक मोशनेट Science अकॅडमी. आमच्याकडे 11वी 12वी Science इंटिग्रेटेड आणि रेग्युलर दोन्ही बॅचेस असतात. त्याच्यामध्ये बोर्डची तयारी, CET, NEET, JEE अशा एक्झामची तयारी आम्ही करून घेतो. आपल्याकडे इंटिग्रेटेड आणि रेग्युलर दोन्ही बॅचेस असतात. इंटिग्रेटेड बॅचेसची मुलं जी असतात ती पूर्ण वेळ आमच्याकडे असतात आणि जी रेग्युलर बॅचची मुलं आहेत ती कॉलेज करून 2 ते 3 तासाच्यासाठी फक्त आमच्याकडे येत असतात. इंटिग्रेटेड बॅचेसमध्ये CET, NEET आणि JEE ह्या बॅचेस वेगवेगळ्या चालतात. त्याच्यामध्ये रोज प्रत्येक सब्जेक्टचं टीचिंग पण केलं जातं. एक तास टीचिंग झालं तर पुढच्या अर्ध्या तासामध्ये आम्ही त्यांच्याकडनं डेली प्रॅक्टिस पेपर सोडून घ्यायचं काम असेल किंवा डाऊट सेशन असतील, हे सगळं तिथल्या तिथे क्लिअर केलं जातं. अकॅडमीमध्ये जो स्टाफ आहे तो एकदम हायली क्वालिफाईड स्टाफ आहे आणि खूप एक्सपिरियन्स असलेला स्टाफ आहे. प्रत्येकाचा 16 ते 17 वर्ष असलेला अनुभव आहे आणि टीचिंग एड म्हणून आम्ही डिजिटल बोर्डचा इथे यूज करतो. प्लस मुलांना स्टडी मटेरियल असेल किंवा एक्स्ट्रा बुक्स असतात, रेफरन्स बुक्स असतात, ते पण आम्ही लायब्ररीमध्येच ठेवतो. लायब्ररीची सुविधा मुलांसाठी आहे, जिथे प्रत्येक मुलाचा डेस्क हा 2 वर्ष ठरलेला असतो, तिथेच त्यांचे बुक्स असतात, तिथेच ते अभ्यास करतात. त्याच्यामुळे अभ्यासासाठी एक पोषक वातावरण आम्ही इथे क्रिएट करतो मुलांसाठी.
आता इथून 10वीतनं पासआउट झालेल्या मुलांना बाहेर जाण्याची गरज नाही आहे, कारण पुण्यासारख्या ठिकाणी ज्या पद्धतीचं किंवा ज्या लेवलचं education दिलं जातं, ज्या लेवलच्या फॅसिलिटीज प्रोव्हाइड केल्या जातात, त्याच लेवलच्या फॅसिलिटीज आपण शिरूरमध्ये मुलांना प्रोव्हाइड करून देतो आहे. दुसरी गोष्ट मला अशी इम्पॉर्टंट वाटते की एक 18 वर्षापर्यंत मुलं आईवडिलांकडेच राहिली पाहिजेत, त्यांच्याकडे शिकलं पाहिजे. एकदम 10वीतनं बाहेर गेल्यानंतर मुलांना थोडा जेवणाचा प्रॉब्लेम येतो किंवा बाहेर राहण्याचा प्रॉब्लेम येतो, मुलं बाहेरच्या वातावरणात ॲडजस्ट होत नाहीत. आणि ही 2 वर्षाची तयारी अशी असते की याच्यात एक महिनासुद्धा वाया गेलेला चालत नाही. आणि जर मुलांचे 6-6 महिने फक्त ॲडजस्ट होण्यात जात असतील तर पालकांनी थोडा विचार करावा की जे education ची क्वालिटी आपल्याला बाहेर मिळू शकते, प्लस आपला पैसाही वाचू शकतो, तर लोकांनी या गोष्टीचा थोडा विचार करायला पाहिजे. तर आपल्याकडे बॅचमध्ये लिमिटेड स्टुडंट्स असतात, इकडे 1000-1000 किंवा 1500 मुलं आपल्या एका बॅचमध्ये बसत नाहीत. त्याच्यामुळे प्रत्येक स्टुडंटकडे पर्सनल, प्रत्येक टीचरचं पर्सनल लक्ष असतं. त्याच्यामुळे कुठलाही डाऊट असेल तर मुलं ऑकवर्ड फील करत नाहीत की अरे एवढ्या मोठ्या क्राऊडमध्ये मी जाऊन कसं विचारू, किंवा मला लेक्चर चालू असताना एखादा डाऊट विचारायचं तर मुलं थोडीशी लाजतात आणि त्या एवढ्या मोठ्या क्राऊडमध्ये ते विचारू शकत नाहीत. तर तो प्रॉब्लेम इथे नाही आहे. इथे डायरेक्टली मुलं टीचरांशी कनेक्ट असतात, त्याच्यामुळे पर्सनल लेवलला जाऊनसुद्धा मुलांचा डाऊट सेशन आपण क्लिअर करतो. आता आमच्याकडे विशेष एक आहे की कोणी असू दे, मी असू दे किंवा माझे सहकारी असू देत, की आम्ही फक्त टीचिंगचं काम केलं आहे आणि आम्ही बाजूला झालो आहे असं नाही आहे. आमचं विशेष एक आहे की आम्ही फक्त शिकवत नाही तर मुलांकडनं करून कसं घ्यायचं याच्यावरती आमचा जास्त भर असतो. त्याच्यामुळे आम्ही जास्त क्राऊडला इथे अलाउडच करत नाही. आमच्या अकॅडमीमार्फत एक अजून आम्ही करतो की आतापर्यंत पालकांना फक्त CET, NEET आणि JEE या 3 एक्झामबद्दलच माहीत असतं आणि लोकं फक्त त्याच एक्झामकडे बघतात आणि त्याच्या दृष्टीनेच काही करिअर करता येईल का, मग भले त्या मुलाची कपॅसिटी असो किंवा नसो, फक्त JEE करायचं आहे, NEET करायचं आहे एवढंच डोक्यात ठेवून चालतात. पण आम्ही एक वर्ष ॲडमिशन देतो, पण त्याच्यातनं एक वर्षातनं आम्हाला एवढं समजत असतं की त्या मुलाची ती कपॅसिटी आहे का बाबा करण्याची, तर ती नसेल तर त्याचं करिअर कोणत्या ह्याच्यामध्ये तो चांगलं करू शकतो, तर असं गाईड आम्ही मुलांना करतो. त्याच्यासाठी मी करिअर काउन्सिलिंगचा कोर्स पण केलेला आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्रात असू द्या किंवा भारतामध्ये असू द्या, पूर्ण बाकीच्या कोणत्या कोर्सेस अवेलेबल आहेत आणि त्या कोर्सेससाठी कसं ॲडमिशन घ्यायचं हे आम्ही मुलांना गाईड करतो. त्याच्यामुळे आमच्या अकॅडमीमधनं बाहेर पडलेला मुलगा हा पूर्णपणे त्याला एक फक्त पास झाला आहे आणि मार्क्स मिळालेत आणि बाहेर पडला आहे असं नाही, तर त्याच्या पूर्ण ॲडमिशन होईपर्यंत आम्ही त्याला मदत करत असतो. रिझल्टच्या बाबतीत बोलायचं झालं तर सलग 6 वर्षाचं आमचं रिझल्टचं सातत्य आहे. आत्तापर्यंत 12 मुलांना गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळालेलं आहे आणि बरीच मुलं इंजिनिअरिंग कॉलेजला पण आहेत. जसं मी सांगितलं होतं तुम्हाला की याच्या व्यतिरिक्तही जे काही करिअर ऑप्शन्स आहेत तर बरेच मुलं मायक्रोबायोलॉजी असेल, बायोटेक्नॉलॉजी असेल किंवा फॉरेन्सिक मेडिसिन अँड टेक्नॉलॉजी असेल, अशा वेगवेगळ्या फील्डमध्ये मुलांनी ॲडमिशन घेतलेलं आहे आणि त्यांचं करिअर त्यांनी सुरू केलेलं आहे.
नमस्कार, मी आशिष सोमनाथ पळसकर, संचालक पळसकर कोचिंग क्लासेस व मोशनेट Science अकॅडमी.
यंदा 10वी पास होणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आपण इयत्ता 11वीसाठी ॲडमिशन देत आहोत, इंटिग्रेटेड बॅचेस आणि रेग्युलर बॅचेससाठी, की जेणेकरून shirur आणि shirur परिसरातील म्हणजे parner तालुका असेल, shrigonda तालुका असेल, येथील सर्वसामान्य कुटुंबातील विद्यार्थ्यांच्या खिशाला परवडणाऱ्या अशा फीमध्ये आम्ही उच्च दर्जाचे कोर्सेस shirur शहरामध्ये उपलब्ध करून देत आहोत. त्याचप्रमाणे जे विद्यार्थी shirur सोडून की जे बाहेर पुण्यासारख्या ठिकाणी असतील, लातूरसारख्या ठिकाणी असतील किंवा कोटासारख्या ठिकाणी शिक्षणासाठी जातात आणि गेल्या 10 वर्षांचा जर आपण रिझल्ट पाहिला तर त्या प्रमाणामध्ये विद्यार्थ्यांना रिझल्ट मिळत नाही आणि विद्यार्थ्यांना बाहेर जाऊन मेसचं खाणं, त्याच्यानंतर बाहेरचं वातावरण सूट होत नाही, त्याच्यामुळे त्यांना विविध प्रकारच्या आजारांनाही सामोरं जावं लागतं. त्याच फीमध्ये आम्ही त्याच प्रकारचं उत्कृष्ट असं शिक्षण शिरूरमध्ये मुलांना देत आहोत, ज्याचा सर्व पालकवर्गाने आणि विद्यार्थ्यांनी त्याचा लाभ घ्यावा.